माजी नगरसेवक प्रकाश साळवी यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त श्री के के डी स्पोर्ट्स आयोजित भव्य तालुकास्तरीय स्पर्धा दापोलीच्या श्री काळकाई मंदिराच्या प्रशस्त प्रांगणात उत्साहात पार पडल्या. अंतिम सामन्यात गजानन कबड्डी संघ केळशी आणि अमर भारत कबड्डी संघ टाळसुरे या दोन संघांदरम्यान उत्कंठावर्धक थरार प्रेक्षकांना पाहायला मिळाला. अटीतटीच्या सामन्यात सुंदर सांघिक पकडी आणि आक्रमक चढायांच्या जोरावर अमर भारतने गजानन संघर्ष केळशी या संघावर मात केली. या स्पर्धेत उत्कृष्ट चढाईपटू अफान ऐनरकर ठरला, तर उत्कृष्ट पकडपटू रोहित चौगले याने अंतिम सामन्यात बाजी मारली. तर उत्कृष्ट खेळाडू म्हणून गजानन संघर्ष कबड्डी संघाच्या आविष्कार साळवी याला गौरवण्यात आले. संपूर्ण स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी श्री के के डी स्पोर्ट्सचे अध्यक्ष सतीश म्हणजेच बाबू शिर्के आणि त्यांचे सहकारी यांनी विशेष मेहनत घेतली. बक्षीस वितरणाचा सोहळा माजी सभापती किशोरभाई देसाई यांच्या उपस्थितीत पार पडला. या स्पर्धेसाठी राष्ट्रवादी जिल्हा महिला अध्यक्ष साधना बोत्रे, माजी आमदार सूर्यकांत दळवी, विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य सुनील दळवी तसेच इतर प्रमुख मान्यवरांची उपस्थिती लाभली.
असेल, दापोली मतदारसंघातले सगळीच लोक असतील, खरं तर राजकीय व्यासपीठ नाहीये, पण बोलता बोलता मतदारसंघ आला, पण माझ्या दापोलीतले जे ग्रामस्थ आहेत त्यांनी आम्हाला खूप प्रेम दिलेलं आहे आणि त्यांच्या या आशीर्वादाने खरं तर मी आज या पदापर्यंत पोहोचलेली आहे. कारण इथे असणारा प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक महिला ही माझ्या चांगल्या पद्धतीची ओळख ओळखीचे आहेत आणि या लोकांनी आमचे चांगले दिवस पण बघितलेले आहेत आणि आमचे वाईट दिवस पण बघितलेले आहेत आणि त्याच्या साक्षीदार मला वाटतं बऱ्यापैकी या लाईनमध्ये बसलेले आहे. प्रकाश दादा तर आम्हाला अगदी मला वाटतं स्टार्टिंगपासून ओळखतात.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.